शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri tech तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेची छाटणी झालेली आहे आणि बऱ्याचशा बागामध्ये आंब्याला कोवळी पालवी आलेली आहे, विशेषतः केशरमध्ये कोवळी पालवी आलेली आहे आणि ह्या कोवळ्या पालवीला मिजमाशी नावाची कीड आलेली आहे. जिथं कोवळी पालवी आलेली आहे तिथं बघितलं असेल तर कोवळ्या पानाच्या वर किंवा पानाच्या वर अशा तुम्हाला गाठी दिसते आणि खालच्या बाजूला ते खरी गाठ असते. वरून बघितलं तर असा डॉट किंवा जसे आपण देवी कोंबड्याला किंवा जनावर किंवा माणसाचं जसं गोबर आल्यानंतर कांजीनंतर जसं फोडी दिसतात तशा फोडी तिथे तुम्हाला दिसतील. तर ही मिजमाशी नावाची कीड आहे, ही तिचा प्रौढ आहे, प्रौढमध्ये अंडी घालते आणि त्यातून छोट्या पिवळसर पांढऱ्या रंगाच्या बिनपायाच्या आळ्या बाहेर पडतात आणि त्या आळ्या पानाच्या आतमध्ये जाऊन हरितद्रव्याचा भाग खातात, गोल गाठी किंवा फोडी झालेल्या दिसतात. परिणाम होतं काय तर त्याचं पालवीचं निस्तेज किंवा पालवीचा जोम कमी होतो, पालवी अशी निस्तेज दिसते आणि नंतर पानगळसुद्धा होऊ शकते. हीच कीड नंतर मोहर अवस्थेमध्ये सुद्धा नुकसान करू शकते. आता ह्या किडीचं नियंत्रण करायचं असेल तर एक दोन तीन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, एक 5% निमार्कची फवारणी करणं गरजेचं आहे. जिथं पावसाचं प्रमाण कमी आहे तिथं असं डायरेक्ट केलं तर चालेल, जिथं जर पाऊस असेल तर तिथं स्टिकर वापरणं गरजेचं आहे. पुढचं आहे की थेट ह्या किडीसाठी कुठलंही रासायनिक कीटकनाशक शिफारस केलेली नाही, पण आंब्याला 3 कीटकनाशकाची आंतरप्रवाही कीटकनाशकाची शिफारस आहे. याच्यामध्ये पहिलं कीटकनाशक आहे डायमिथोएट, हे साधारणपणे 200 लिटरला 300 मिली, हे प्रत्येक प्रमाण सांगतो, 200 लिटरला 300 मिली. दुसरा आहे इमिडाक्लोप्रिड, हे 60 मिली घ्यावं लागेल. किंवा तिसरं कीटकनाशक आहे की आपलं लॅम्बडा सायलोथ्रिन, हे 120 मिली घ्या, 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. हे तीनच कीटकनाशक आहेत की डायमिथोएट 300 मिली किंवा इमिडाक्लोप्रिड 60 मिली किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन 120 मिली 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे.